ठेवा. सारखी लागते झाडून घ्यायला.
तर काय म्हणतात मित्रांनो, काय चाललंय? तर आमचं चाललंय राडा काढायचं. राडा तुम्हाला बघायचा कसा कसा झालाय, निस्ता ढिगाणा. हो का, दारापासून असा राडा आहे. आज गौंडी मामा आलतं, त्यात आता गौंडी मामा गेलं, कलरवालं गेलं आणि आता टायमिंग झालाय आणि स्वयंपाकाचा तपास नाही, कशाचा नाही
काय नाही अजून.
आणि कशातच काय नाही. आणि आमचा असा राडा उठलाय, पर झाडून घ्यायचं. पण तुम्हाला दावीन म्हणजे आता कसं माहिती का, हे माणसं लावून करायचं म्हणल्यावर झालं असतं हो.
शेवटचा राडा आहे तुम्ही.
शेवटचा राडा आहे, पण नऊ दिवस, शेवटचा नऊ दिवस घरात खूप राडा होणार आहे.
नाही कलरला नाही एवढा राडा, वर कुठं राडा झाला.
ती काय झालंय, माझी कौलं भरायची चालल्यात, म्हणजे एकदम जिथली तिथं काम चाललंय. हे पण हे असे वायरी बिरी राडा राडा राडा. बघ अश्विनी दमून गेली आणि मी पण दमून गेलो. सकाळ आम्ही दोघं जण काम करतोय, पण चाललंय आमचं डिगी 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 चाललंय. तरी उचललं कपाट, कपाटातलं आतलं काढ, झाडून काढ, झाडून काढ व्यवस्थित ठेवतो बरोबर मी.
कुठं ठेवायचं?
हे झाडून काढ त्यातलं.
हा
हा कसं होतंय, कसं होतंय, पैसे वाचवायचं म्हणले असंच होतं.
धुवून
असं द्या आमचं कसं नवरा बायको, आमचं नवरा बायकोचं घरची घरी चाललंय बरं का मित्रांनो.
काय मग आपलं घर झाडाय कोणी येत आहे.
त्याच्यामुळं कसं उक्त दिलं काय झालं लगेच होतं, पैसे वाचतात चार, तपलीत येतात, राडा काढतात, करतात, जात्यात येतात.
मग काय
पण हे तर बचत करायची म्हणलं की काळा हात तर होणार, पांढरं काळं होणार. आणि आपल्या घराच्या वरच्या रूमचा कौलाचा कलर कसा दिसतोय धावणार आहे तुम्ही बघायचा, एकदम मस्त झालंय. आणि माझ्या तर काय ना केस पण मी तर बुरीच झालो, बिहारीच झालो. आता काय विचारूच नका माझा अवतार बिवतार लय झालाय, फुफुट्याने ह्यानी जॅम केले. तर चला तुम्हाला धावतो वरचा कलर. अश्विनी झाडून काढते तोपर्यंत काय झालं, सगळं लाईटिंग वगैरे वरती होतं, इथं वायरी वायरी होते, सगळं होतं.
हो धुळ्याने पॅकच होते आता.
आता कलर द्यायचा जिथली तिथं करायचं चाललंय. आता तात्पुरतं सगळं वायरिंग काढलेलं, इथनं एक वायर जोडली आणि एक तात्पुरतं वरती ब बोर्ड नेला. तर आता हिला म्हणलं
फरशी टाकून चुकी केली असंच वाटायला लागले आता तर.
ग बस, होतो थोडा त्रास.
कशाच त्रास
हां, तर तुम्हाला कलर कसा झाला धावतो, फक्त वरचा दिला बरं का कौलाचा. म्हणजे मला लय जण येड्यात काढत होती, कुठे कौलाला खालनं कलर असतो का, चांगला दिसतो का, ह्या होतं का त्या होतं का.
आणि कडेला भिताडाला प्रायमर मारलाय एकदम मस्तपैकी. तुम्हाला वरचा दाव का? दाव दाव, टान टान टाडान. बघा आता कसं दिसतंय तुम्हीच सांगा. कडेचा प्रायमर झालाय आणि पुट्टी भरायची डबल हात आणि ही आपली कौलं कसं दिसतंय आता? खुश ना? नऊ नऊ वाटते का? मला तर एकदम नऊ नऊ वाटते. आणि ते जे सिमेंट भरलेलं होतं का नाही मी हे कोणी असं भरलेलं एकदम मस्तपैकी कडेने भरलेलं, कुठंच अशी साण नाही. मुगी येईन, किडूक येईन, पाल येईन, काय येईन, अजिबात जागा ठेवली नाही, एकदम जिथली तिथं. आता इथं थोडंसं राहिलं, इथं पी यू पी करायची, म्हणजे इथं एक गोल राऊंडमध्ये फॅनसाठी आपल्याला पी यू पी भरायची. पण बाकीचं कसं झालं थांबा तुम्हाला उजेड उजेड थोडा वर करतो. हे आपले टूप, हां आता बघा कसं झालंय, दिसतंय का चांगलं? हा कसं दिसतंय? तर हे आमच्या चिऊची आणि अनुष्काची रूम एकदम मस्तपैकी झाली, छानपैकी झाली. आणि ह्या गोष्टीवर कलर पण छान असा दिसायला लागला, असं नाही की एकदम एकदम सुंदर दिसते रूम, एकदम छान असं वाटते, लय छान वाटते. काम केले सरशी आता शिक आकार यायला लागला एका एका गोष्टीला. आता एवढ्या दोन दिवसात ही रूम फायनल होईल, मग खालची रूम असं असंच खालचं पण होणार आहे आपलं, असंच चमकदार मस्तपैकी जिथले तिथं दिसणार आहे. तर म्हटलं दावा तुम्हाला एक व्हिडिओ. काय करती काय करती, दूर जायला लागला का?
हो काय विचारू नका.
ठीक आहे असू द्या, थोडंच राहिलंय राडा. आता मी पण बसलेलो, आता उठतो. आणि चिऊला आता काही सुसा नाही.
दुपारी
चिऊचं पोटच दुखायला लागलं. काय दुखायला लागलं?
राहिलं दुखायचं.
राहिलं वय दुखायचं. चिऊला राडा बघून पोटच दुखायला लागलं. राडा राडा होणार थोडा दिवस होणार, कारण की आपण इथं राहायला त्याच्यामुळे राडा होतोय. मला वाटतं इथं कोपाट घालावं पाच सहा दिवस घालायचं घालायचं कोपाट, राडाच व्हाय नको.
घालायचंय की घालायचं हो. कोपट घालायच्या, घर बांधायचं, सगळं करायचंय.
हं? ए कोपाट घालायचं का? नको आहे.
तीच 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 करायचंय सारखं.
बरं ठीक आहे, चला ह्या गोष्टीवर इथंच व्हिडिओ टॉप करतो.
हा बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.
आणि बाहेरचा राडा आवरायचा आहे आम्हाला,
स्वयंपाकाचं बघायचंय अजून.
आणि स्वयंपाक व्हायचा आहे. तिला तर म्हणलं आजचे दिवस तिकडेच कर स्वयंपाक, पण ती काय नको म्हणते. ठीक आहे असू द्या, चला जसं होईल तसं होईल, आहे का नाही? चला
काय नाही, आता गॅस जोडायचा आणि करायचे दोन तीन भाकरी, बेसन बेसन करायचं.
ठीक आहे, कर पिठलं भाकर कर.
तर तुम्ही झाडून घ्या आता, मी स्वयंपाकाला लागते.
बरं घेतो झाडून, थोडं राहिले एवढं खुर्च्या बुडच्या पुसून घेतो, थोडं चकाचक करू.
चल की.
आता लाईटीचं काम का होते काय नको, होईल दोन तीन दिवसात लाईटीचं करून घेऊ, एक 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 करून घेऊ. काढ सगळं घासून. चला तर बाय सगळ्यांना.